गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचा टायमिंग आहे मित्रांनो. काय म्हणते रेश्मा?
काय नाही, धार काढायला चालली होती.
रेश्मा चालली धार काढायला. होय हा
हम्म. धार काढून होती की त्यांना खाया टाकायचे गुरांना.
बर ये. बर गुरांना खाय टाकायचे. मी बी उरकलंय सकाळ सकाळ लवकरच कमन उरकलंय सांगतो.
आता उरकलं होय.
मग काय त्यांना घालवाय जावं लागेल. आय हम्म आय
आता चाललाय का बारामतीला?
हम्म आईचा काय कोबू कापायचं काय?
खूप चाललाय कापायचा.
कोबू चाललाय कापायचा. अन्य कर की अंग.
थोड्या वेळ थांबा की, करतो करतो का थोडा वेळ थांबा.
हा संध्याकाळी तालमीत घालवायचे तुला.
बर जाऊ जाऊ
हा काय जाऊ की
जाऊ की मग. तुम्ही तयार नाही मग मी तर म्हणतोय मला जायचंय, पण तुम्ही तयार नाही तिथं.
जाऊ की. हा
एवढं वर्ष आहे तिथं, सहा चार महिने फक्त तू बघ. आता मग मी नाही म्हणताय का तरी बोलायचं हसायचं.
चला पाहुणं तर काय रेडी झाले तर इथं. होय पाहुणं पाहुणं झालं तर रेडी. आता त्यांना घालवायला जावं लागेल. कालच आलं होतं. राम राम.
राम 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 राम.
काय म्हणता?
बस ठीक आहे.
ठीक आहे का सगळं?
हा
हाय.
हा.
काल आलं होतं नेमकं, म्हणलं थांबा एक दिवस, लगेच कालच जायचं म्हणत होतं लगेच गाठ घेऊन.
हम्म.
पण किती लांब आहे इथनं, मला वाटतं जवळजवळ हो हो भरल.
सहाशे सातशे किलोमीटर.
अहो तिथनं चंद्रपूर किती राहते, थोडं राहते. काय नाव ग तालुक्याचं?
अं, दीडशे. उमरखेड तालुका,
उमरखेड तालुका आणि जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ.
मग लय लांब आहे. तिकडून आलं होतं. आता निघाले ते त्यांनी ते तसली कारलेला अं, जाळी बी घेतली आपल्या इकडे, त्यांच्या तिकडे भेटत नव्हती.
जाळी आणली.
काल बापून दोघ जण गेले होते. तुम्हाला पाहिजे तशी भेटली का पण?
हो हो, भेटली भेटली.
भेटली का? बर.
येतंय का?
हा.
हम्म, ती काय त्याच्यात जाळी तो का ती गटुडे. आता
जोडायला
सोड,
हा राहून दे राहून दे राहून दे. नग नग न काय बघायचं.
पुन्हा बांधावं लागते, बघायची त्याला.
बघितली की मग लय जड म्हणलं.
हाय आलो मी. चला आता जाऊ चेवे घेऊन.
आता बस मध्ये कशी नाही
काय झालंय बाकी?
असंच
काय कसं वाटलं भेटून?
नाही, एक नंबर.
होय ना?
हा
बर असं द्या. दोस्त आले तर मित्रांनो कसं झालं आता हाय आता होईल तेवढं आपल्याला होय करण्याचा प्रयत्न करतोय आपण बी.
हा हा. नाही नाही, चांगलं चांगलं झालं ना, मस्त झालं.
हम्म असं ते आता निघाले ते.
आनंद होतो भेटून.
तुमचं नाव नाही सांगितलं.
चांगलं की विनोद यादवराव पूर्ण.
हा
चांगलं कळलं कालच्या व्हिडिओ मध्ये चांगलं ना.
हा हा काल बऱ्याच जणांचे कमेंट आले होते.
हा हा
एक दोन म्हणली आम्ही तिकडलंच आहे, कोणी म्हणलं बाहेर असतं तर इथं असं आहे.
हा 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 हा.
आ, चला चहा आलो घेऊन एक मिनिट. त्या त्यांना स्टँडवर सोडायला जायचंय, कारण ती गटुडं बी आहे. आणि सकाळ सकाळ गाडी मला वाटतं सकाळच गाडी गावते ते त्या परत ना काय होतंय थोडं उशिराने मग गेल्यावर बी गाड्या निघून जाते. दहाच्या पुढं तर निघून जाते, नऊ साडेनऊच्या पुढं. आता सकाळचाच टायमिंग आहे.
काय नाही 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 हो. काय म्हणते चेहरे कुठं चालले तुम्ही माणसाला राडा कसला हा का हे ड्रिल मशीन हिथनं वायरी सगळ्या लोंबत होते, तिथनं होल मारून ती बाहेर काढलंय सगळे. आता खटाखट टक टकाटक मध्ये केले. पण की आता मोठ्या गाडीतच जातो, बारक्या गाडीत गटुड जाणार नाही. वायरीन हिन तर त्या घरातलं राहिले अजून. हळूहळू जसं होईल तसं हळूहळू चाललंय एकंदरीत. उरकी आणि हिथनं परत आता लग्नाला बी जायचंय मित्रांनो.
मला नाही न्यायचं.
का
मग म्हणते तू नको येऊ, मग राहते आता नाही.
का म्हण नको येऊ म्हणते? नाही चावत, नाही चावत. का म्हण नको म्हणते मम्मी? ती लग्न आहे इथं आमच्या वस्तीवले बिन रेशमाच्या आत्याच्या पुरीचं लग्न आहे. हम्म. पिशवी घ्या तुमची. रेशमाच्या आत्याच्या पुरीचं लग्न आहे, तिकडं जायचंय परत. झालंय का मस्त फ्रेश झालंय? हाय त्यांना निघालोय आता घालवायला मी येतो घालवून. मस्त म्हणजे म्हणलं सकाळ सकाळ. बाकी काय विशेष मग? बाकी बरं आहे. हा मस्त झालंय वातावरण, झालं दिसतंय छान छानच. बसतंय का ती गटूड आता? बसल. जड आहे कसं येईल नाही आता. हा येईल एकदा इष्टीत बसल्यावर, शिटा खाली टाकल्यावर नाही काय टेन्शन. हा राहते तिथेच पूर्ण घेतो. पोहे घेतले ते इथं होय. हा नाश्ता करतोय आता स्टँड वरती आलोय. नाश्ता करावं म्हणलं जरा. झाला नाश्ता होय. हे आमचं फॅन भेटले तर दोस्त आहे ते. काय म्हणता?
काय नाही बघा, निवांत.
निवांत बघताय म्हणायचं हिडिओ.
मग काय असंच.
अरे वा. रोईला राहिला इथं. आज अशीच ओळख झाली, बोलल्या ओळखलं काय असं आहे का?
आवाजानं ओळखलं ना.
बरं बरं, चहा घेणार?
नाही झालं तर जायचं.
घे की चहा.
मग घेतलं घेतलं चहा घेतला.
बर बरं, असं आता मी चहा घेतो, त्यांना स्टँडवर सोडायचं.
चला.
चला हो हो या. काय म्हणतो बाया? काय नाही बाबा, आम्ही हिडिओ बनवतो. <laughs> असं नाही हसतोय गडी. कुठला आहे? इथला दिसा नाही त्याला, कळा नाही नाही का? बरं बरं, असं द्या. दोस्तांनी आपल्याला फॉलो केलं आणि चहा एकदम क्वालिटीचा आहे बरं का. पोहे बी क्वालिटीचं होतं. दुकान कुठं आहे ते, हॉटेल कुठे आहे धावतो. आल्यावर चहा एकदा प्याच. अनलिमिटेड पुणेरी दही मिसळ मटकी हो का. ह्या साईडला बस स्थानक आहे इकडे. तिथं आता जायचं पलीकडं. असं ते हे पाठीमागचं स्टँड आहे, त्यांना सोडलंय आता मस्त मध्ये. होय हाय, चला भेटू नंतर नेक्स्ट टाइम.
हो. हा हा हा
छान वाटलं, परत आला तर या.
हा
हा चालतं. हे पाठीमागचा नजारा आहे, वरनं मॅपनं तुम्हाला धावतो कसं स्टँड बघा.
हा.
बघा बे मॅप वरून कसा नजारा दिसतो एकदम खटाखट टकाटक मध्ये का नाही. स्टँड आहे आता नवीनच झालेलं आहे. वरून ड्रोन गत दिसते का नाही एकदम असं खटाखट टकाटक मध्ये हाय. तुम्हाला दावा म्हणलं एकदम झलक खटाखट टकाटक मधील. चला आता निघूया नॉनस्टॉप घरी, कारण काय झालं आता रोडचं काय बाकीचं काय तुम्हाला धावत बसत नाही. डायरेक्ट घरी लग्नाला जायचंय. रेशमाच्या आत्याच्या पोरीचं लग्न आहे. आणि आमच्या इथलं बी म्हणायचं हे गावात नाही पाहुणे, तिकडून बी दुईकडून बी पाहुणे जावं लागेल सगळ्यांनाच. ही सरळ पाहुण्याचे दुकान आहे तिथं इस्त्रीच असं द्या, कपडे इस्त्रीला टाकली होती ती घेऊन निघालोय आता. तर सगळंच बघावं लागतंय का नाही. दोन तीन दिवस झालं टाकली होती इस्त्रीला. म्हणसाल काय इस्त्री, पण कसं झाला विषय मित्रांनो, इस्त्रीला एकदा आणली म्हणजे काय दहा रुपये जातात एका शर्टाला, पण करतात जरा खटाखट टकाटक मध्ये असे. आपल्याला कसं आहे नाही जमत जास्त घरी इस्त्री ही, तिथं इस्त्री मग वायरी फेरी गरम व्हायचं बेव वाटतं. मग इस्त्री आहे की आपल्याकडे इस्त्री आहे, पण इस्त्रीचा विषय असा आहे की घरी वायर आम्ही एकतर लांब आणलेली, असा मॅटर झालाय. त्याच्यामुळं मी नाही घरी लय भानगडीत परत असं आहे. आमच्या इकडलं रस्ता बारामतीतलं रोड काय जावलं नाही तर तुम्हाला. ती लग्नाला जायचं म्हणलं ना तर कपडे जरा व्यवस्थित लागते ती मित्रमैत्रिणींना, नाही तर माणसाला दादाला का असं द्या. टन टन. का राहणे शाळेत जायचंय तू नाही लग्नाला जायचा? मम्मी कुठे गेली
पार्लरला
का? काय विषय पार्लरला
आता मेकअप करा पार्लरला कशाला गेला?
कोण कोण गेले?
मम्मी मावशींची.
आला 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 कमालच झाली गाड्या. तरी म्हणलं गाडी दिसा नाही, काय भानगडी गेली का काय?
दहा सत्तावीस झाले तर.
आणि मग लग्न तर बाराच आहे.
काय माहित अकरा वाजता तुला येते. आमची शाळा अकराला भरते. आज असं वाटतं टायमिंग लयच हळूहळू चाललाय.
असं झालंय. बर मग जा शाळेत.
सत्तावीस मिनिटं झालं बसली पण असं वाटतंय दोन तास चालले. येऊन दे की आल्यावर जातो गाडी
कसं गाडी नाही तुला कोण गाडी देणार?
का
आणि आम्ही कसं जाऊ लग्नाला?
मग चार चाकी कशाला पुन्हा ठेवायची काय?
असं आहे त्याच्यात न्यायची काय सगळी. संध्या
काका नाही, काका गेला.
कुठं कुठं गेला काका?
मावशी चिवी का मग गेला वाटतं.
सकाळी चल म्हणलं होतं, आला नाही.
बापून आजी आता चालली गाडी पुढं.
असं झालं.
मग आता मावशी चिवी आणि ही कशी जायचं तुम्ही गाडी कशी?
बर बर तुझ्या मना काय काय
मेकअप केला म्हणले मम्मी ते तुम्हाला वाटतंय का गाडी येते केस तीस कुठं पार्लरला जाऊन तसली तसला कट्टन ती करून येणार. मागच्या वेळेस कसलं काय केलं तर काय माहिती, वेगळंच केलं तर त्यांनी.
काय केलं ते
सरळ केस केली ती कशी केली ती काय माहिती.
आता अवघड झाले गड्या.
ते ज्ञानीला माहिती त्याची नाव तिला विचार.
बरं, ह्या गोष्टी काय करतो, ही व्हिडिओ इथंच थांबवतो, दुसरा व्हिडिओ टाकतो त्याच्यात आता त्यांचा मेकअप बघूया कसा आहे. इथनं निघाल्यापासनं लग्न तिथं थोडंफार आणि माघारी असतो स्पेशल ब्लॉग. बस खुश. ओके चला, असं नाही, ह्याला बी लाईक करा.
लाईटच गेली.
येईल की लाईट.